नमस्कार मित्रांनो, तुम्ही काळजी करणं सोडून द्या, लोक तुम्हाला दुःख देणं बंद करतील. जास्त राग तेच लोक करतात जे तुम्हाला लांब जाण्याला घाबरतात. जीवनात हृदय तुटलं तर एवढं दुःख होत नाही जेवढं विश्वास तुटल्यावर होतं. कोणी कोणाचं खास नसतं. लोक बोलतात पण तेव्हाच जेव्हा त्यांचा टाइमपास होत नाही. जो व्यक्ती सगळं असण्याचा दिखावा करतो, विश्वास ठेवा, तो कोणाचाच नसतो. रोग जर पुस्तकांचा असेल तर सुरक्षित राहाल, पण रोग जर प्रेमाचा असेल तर बर्बाद करेल. जखम भरतात, निशाण बाकी राहतं. हृदय तुटतं, स्वप्न अपूर्ण राहून जातात. लक्षात ठेवा, वेळ सगळ्यांवर येते जीवन बदलायला, पण आयुष्य परत मिळत नाही. वेळ एक वेळ आयुष्यात अशी पण येते जे विसरायचं तेच आठवणीत राहतं. जेव्हा एखादा मुलगा तुमच्यावर खरं प्रेम करतो, तो छोट्या छोट्या गोष्टींवर परेशान होईल आणि तुम्हाला प्रश्न विचारेल. जर हे दोन संकेत तुम्हाला पण मिळत असतील तर तुम्हीही समजून जा की स्त्री तुमची चोवीस तास आठवण काढत आहे. नंबर एक, तुमच्या मनात तिचे विचार सारखे सारखे यायला सुरुवात होते. आणि नंबर दोन, मित्रांकडून तिचंच बोलणं तुम्हाला नेहमीच ऐकायला मिळतं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आणि आपला चॅनल नवीन आहे तर तुम्ही असाच सपोर्ट करत राहा ही तुम्हाला मी विनंती करते.